कोपरगाव तालुक्यासह पंचक्रोशित मानाचा आध्यात्मिक व धार्मिक उत्सव असलेल्या मुंबादेवी तरुण मंडळ कोपरगाव आयोजित श्री सायगाव पालखी सोहळा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या उत्साहाच्या भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे आज मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या सोहळ्याचा ध्वजारोहण समारंभ राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपदी परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांच्या हस्ते संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कचेरी मैदान या ठिकाणी सायंकाळी विधिवत कलशपूजन करून संपन्न झाला आहे यावेळी शहरासह तालुक्यातील विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर साईभक्त नागरिक मुंबादेवी तरुण मंडळ श्री साईगाव पालकी सोहळ्याचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते यावर्षी श्री साईगाव पालखी सोहळ्यात पंढरपूर येथील साध्वी अनुराधा दिदी यांच्या सुसराव्या वाणीतून शिवमा पुराणकथेस रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्रारंभ होत असून शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवमहापुराण कथेची सांगता होणार आहे या सात दिवसीय चालणाऱ्या शिवमहापुराण कथेस पंचक्रोशीतील सर्व शिवभक्त साईभक्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन परमपूज्य रमेशगिरीजी महाराज तसेच श्री पालखी सोहळ्याच्या वतीने करण्यात आले आहे साबाराप्रमाणे याही वर्षी साईदा पालखी सोहळा या मंडळाच्या माध्यमातून मुंबा देवी या प्रांगणामध्ये महा प्रघुरामचंद्राच्या या उत्सवाच्या निमित्ताने साईबाबांच्या उत्सवाच्या निमित्ताने नी। रामनवमी उत्सव या ठिकाणी हा भूमंडळ साजरा करतात त्या अनुषंगाने काही ना काही या ठिकाणी पुराण महापुराण भाविक भक्तांना श्रम करण्याचा लाभ देतात याही वर्षी शिव महापराणाचं आयोजन केलं आहे म्हणून अनुराधा दिदी का त्यांच्या माध्यमातून आपण शिव महापुराण श्र श्रवण करणार आहात म्हणून सर्व तालुक्यातील आणि सर्व गावातील भाविकांना या मंडळाच्या मंबादेवी मंडळ पालखी मंडळाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आमंत्रण निमंत्रण हा भगवन भक्तीचा आनंदाचा सोहळा व्यक्त करून माझे जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन सिद्धुरुष सच्चिदानंद साईनाथ महाराज या ध्वजारोहणाने आपल्या शिवमा कथेची प्रारंभ सुरू होतोय रमेशगिरी महाराजांच्या करकमलाद्वारे या पुरणकथेचा प्रारंभ आज झाला परंतु ही जी पवित्र भूमी ज्याला आपण संत ज्ञानेश्वर नगरी म्हणतो ही एकोणीसशे शहाण्णव साली जो मोठा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर जवळजवळ बारा वर्षाचं म्हणजे एक तप गेलं का या भूमीला परत एवढा मोठा कार्यक्रम पाहण्याचं सौभाग्य धार्मिक कार्यक्रम पाहण्याचं सौभाग्य लाभलं नव्हतं साईगाव पालखी स्वराज्याच्या माध्यमातून आपण तो प्रारंभ केला आणि या भूमीला ते पुनरुज्जीवन आपण करून दिलं क का मोठा कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम त्याची प्रथा दोन हजार आठ सालापासून आपण प्रारंभ केला रामायण भागवत असंख्य कार्यक्रम आपण केले यावर्षी वर्षी अनुराधा दिदी ज्या झी टॉकीजवर शिवमा अपुराण विविध कथा सांगतात त्यांचा आपण शिवमाअपुराणाचा कार्यक्रम ठेवला आहे कार्यक्रम हा सात दिवस आहे पण या कार्यक्रमाची जी सुरुवात असती ही आपण साई साईचरण घरोघरी म्हणजे प्रत्येकाच्या घरी आपल्या या साई किशोर याच्या जा पादुका जातात त्याच्यापासून प्रारंभ होतो नंतर मंत्रजपाचं आपण वितरण करतो कार्डचं वितरण करतो पूर्ण गाव एकावेळी जेव्हा त्या मंत्रजपाचं जप करतो त्या स्पंदनानं आपल्या गावाचं जे धार्मिक का कार्य आहे ते तडीच जातं पार पडतं किंवा त्या स्पंदनाचा प्रभाव असा असतो की गावावरचे संकट आरिष्ट दूर होतात त्यानंतर आपण गावामध्ये भिक्षाजोई करतो भिक्षाजोईमध्ये ह्या वर्षी थोडा अतिक्रमणाचा आपल्याला सावट होतं परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी, तुलने वर्षी उलट जास्त लोकांनी आपल्याला भिक्षाजोईमधून मदत केली आणि ह्या कार्यक्रमाची आज जी आपण लोक प्रतीक्षेने प्रतीक्षा करत होतो का ध्वजारोहण कधी होईल तर आज रमेशगिरी महाराजांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आहे आता पुढील कार्यक्रम जो असेल तो पाठपाडावा असेल गावाची सांस्कृतिक परंपरा ही टिकून राहावी अबाधित राहावी म्हणून ज्येष्ठ नागरिक मंच जो आहे त्यांनी आपल्याला हा कार्यक्रम सोपवलेला आहे कार्यक्रम त्यांचा आहे परंतु आपण आपल्या स्टेजवर तो साजरा करतो ज्येष्ठ नागरिकांचा अनमोल आम्हाला मार्गदर्शन आणि सहाय्य असतं पहाटपाडवा हा कार्यक्रम सुरभी कुलकर्णी जी इंडियन आयडॉलमध्ये प्रसिद्ध आहे सर्व स्पर्धांमध्ये टी व्हीवरच्या तिने मोठमोठे बक्षिसं घेतलेले ती गावाकरता विनामूल्य आपल्याला हा प्रोग्राम करती गेल्या आठ सात आठ वर्षापासून पहाटपाडव्यानंतर अभिवादन यात्रा होईल गावातील ज्या सुवासिनी आहेत कुमारिका आहे ह्या आपल्या गावाला आवाहन करतात क सगळं देवतांना ग्रामदेवता असेल गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी असेल यांना आवाहन करतात की तुम्ही आज कथेला या आणि त्यांचा आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व गावकरी कथे करता गर्दी करतात आणि अशा पद्धतीने आपला हा कथा सोहळा हा प्रारंभ होतो आणि यशस्वीरित्या पार पड पार पाडतो नंतर आपली गावपालखी असते सर्वजण आनंदाने आपण शिर्डीला जातो महाप्रसादाची दुसऱ्या दिवशी आपण व्यवस्था करतो काल्याचं कीर्तन होतं अशा पद्धतीने हा आपला प्रोग्राम आपण साजरा करतो जी टॉकीजच्या ज्या अनुराधा दिदी आहेत त्यांचे बालाजी कथा ही कथा साईगाव पालखी सोहळ्यातर्फे तीन चार वर्षापूर्वी झाली होती त्यांच्याच सु सुमधुर वाणीतून यावर्षी शिवमहापुराण ही कथा आहे तर कोपरगावातील सर्व भाविकांनी शिवभक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा संध्याकाळी सात वाजता ही कथा सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजता समाप्त होईल प्रत्येकाने या कथेचा लाभ घ्यावा ही जाहीर विनंती गेल्या एकतीस वर्षापासून ही साईगाव पालखी तेरा चौदा मुलांच्या सह सहभागाने सुरुवात झाली आज या साईगाव पालखी सोहळ्याला लाखो साईभक्त कोपरगाव शहरातून तालुक्यातून आणि बाहेरगावून येतात तर गेल्या एकतीस वर्षापासून हा साई साईगाव पालखी सोहळा आयोजित करीत असतो त्याला कोपरगाव श नगरीतून प्रतिसाद अत्यंत चांगला असतो आता आम्ही गेल्या तीन दिवसापासून भिक्षा धुळी कोपरगाव शहरामध्ये फिरवली होती त्याच्यामध्ये प्रचंड प्रतिसाद जो आजपर्यंत मिळाला नाही तो प्रतिसाद यावर्षी साईगाव पालखी भिक्षा धुळीला मिळालेला आहे